आता आपण शेकडेवारी किंवा टक्केवारी काढायची काही उदाहरणं बघूया. पहिलं गणित आहे, एका वाचनालयात सहाशे पुस्तकं आहेत, त्यापैकी दोनशे बावन्न इंग्रजी आहेत आणि बाकीची Marathi आहेत, तर किती टक्के पुस्तकं Marathi आहेत? आपल्याला विचारलेलं आहे की किती टक्के पुस्तकं Marathi आहेत. त्याच्या आधी आपल्याला काय करायला लागेल? आपल्याला आधी Marathi पुस्तकांची संख्या काढायला लागेल. आधी संख्या काढूया आणि मग संख्या मिळाली की त्यावरून टक्केवारी काढूया. आता Marathi पुस्तकांची संख्या कशी काढणार? एकूण पुस्तकं वजा इंग्रजी पुस्तकं, म्हणजेच सहाशे वजा दोनशे बावन्न. सहाशे वजा दोनशे बावन्न ह्याचं उत्तर काढण्यासाठी आपण नेहमी करतो हातचा घेऊन तशी वजाबाकी करता येईल, पण आपण आता इथे थोडंसं वेगळं करूया. नेहमीची वजाबाकी करण्याऐवजी आपण तोंडी वजाबाकी करूया. कशी करणार? आपल्याला माहिती आहे की सहाशे वजा तीनशे म्हणजे काय येईल? म्हणजे तीनशे येईल. पण आता आपल्याला तीनशे नाहीत वजा करायचे, त्याच्याऐवजी आपण दोनशे पन्नास वजा करूया. मग सहाशे वजा दोनशे पन्नास केलं की उत्तर येईल तीनशे पन्नास. एकीकडचे पन्नास कमी झाले, दुसरीकडे वाढले. पण आपल्याला दोनशे पन्नास वजा करायचे आहेत का? नाही, आपल्याला दोनशे बावन्न वजा करायचे आहेत. म्हणजे मग आपण सहाशे वजा दोनशे बावन्न केले, हे इकडं आपल्याला दोन जास्त आहेत म्हणजे तिकडचे कमी करायला लागतील. मग ते तीनशे पन्नासच्या ऐवजी दोन कमी म्हणजे उत्तर येईल तीनशे अठ्ठेचाळीस. आता ही झाली एकूण Marathi पुस्तकांची संख्या. संख्या मिळालेली आहे, पण त्याच्यात आपल्याला काढायची आहे टक्केवारी. म्हणजेच काय, तर सहाशे पैकी जर तीनशे अठ्ठेचाळीस पुस्तकं Marathi असतील तर शंभर पैकी किती असतील? अपूर्णांकांच्या भाषेमध्ये, सममूल्य अपूर्णांकांच्या भाषेमध्ये आपण लिहितो तीनशे अठ्ठेचाळीस छेद सहाशे बरोबर किती छेद शंभर. तिरका गुणाकार करायचा आहे, तीनशे अठ्ठेचाळीस गुणिले शंभर बरोबर किती गुणिले सहाशे. मग Marathi पुस्तकांची शेकडेवारी येणार आहे तीनशे अठ्ठेचाळीस गुणिले शंभर भागिले सहाशे. वरची दोन शून्य आणि खालची दोन शून्य उडालेली आहेत, म्हणजे आता आपल्याला करायचं आहे तीनशे अठ्ठेचाळीस भागिले सहा. मग नेहमीचा भागाकार आपण अशा पद्धतीने करतो. सहा पंचे तीस, चौतीस मधून तीस गेले, खाली उरले चार, वरनं आठ आला, सहा आठे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस मधून अठ्ठेचाळीस गेले, बाकी उरलेली आहे शून्य, म्हणजे उत्तर आलेलं आहे अठ्ठावन्न. पण आपण हा नेहमीच्या पद्धतीने भागाकार करण्याऐवजी तोंडी भागाकार करू शकू का? तर करू शकतो. बघूया करून. तीनशे अठ्ठेचाळीस म्हणजेच तीनशे अधिक अठ्ठेचाळीस.
मग आता आपण असं करायचं की तीनशेला आणि अठ्ठेचाळीसला स्वतंत्रपणे सहाने भागायचं. तीनशेला सहाने भागल्यावर काय उत्तर येईल? सहा पंचे तीस म्हणजे तीनशे भागिले सहा आले पन्नास. अठ्ठेचाळीसला सहाने भागायचंय, सहा अठ्ठे अठ्ठेचाळीस म्हणजे उत्तर आलं आठ. मग आता ही जी आपली दोन उत्तर आली आहेत पन्नास आणि आठ, त्याची आता पुन्हा बेरीज करायची. मग पन्नास अधिक आठ उत्तर आलेलं आहे अठ्ठावन्न, म्हणजेच आपल्या भागाकाराचं उत्तर आहे अठ्ठावन्न. याचाच अर्थ Marathi पुस्तकं ही अठ्ठावन्न टक्के आहेत. Marathi पुस्तकांची संख्या आहे तीनशे अठ्ठेचाळीस आणि टक्केवारी आहे अठ्ठावन्न. पुढचं उदाहरण बघूया. राजला परीक्षेत पुढील प्रमाणे गुण मिळाले. गणितामध्ये पंचवीस पैकी एकोणीस, मराठीमध्ये वीस पैकी पंधरा आणि विज्ञानामध्ये पंधरा पैकी बारा. त्याचे गुण टक्केवारीमध्ये आणि चढत्या क्रमाने लिहा. आता टक्केवारीमध्ये हे गुण काढायचे म्हणजेच काय करायचे, म्हणजे प्रत्येक विषयाचे गुण हे शंभर पैकी किती आहे ते शोधायचे आहे. मग आपण गणितापासून सुरुवात करूया. गणितामध्ये आहेत पंचवीस पैकी एकोणीस. टक्के काढायचे म्हणजे काय करायचं, शंभर पैकी किती हे शोधायचं. मग पंचवीस पैकी एकोणीस तर शंभर पैकी किती, एकोणीस छेद पंचवीस किती छेद शंभर असं आपण अपूर्णांकाच्या भाषेमध्ये लिहिलेलं आहे. तिरका गुणाकार करायचा आहे, एकोणीस गुणिले शंभर बरोबर किती गुणिले पंचवीस, आणि म्हणजेच गणिताची टक्केवारी येईल एकोणीस गुणिले शंभर भागिले पंचवीस. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर आणि एकोणीस चोक शहात्तर म्हणजे उत्तर आलेलं आहे शहात्तर. गणितामध्ये शहात्तर टक्के मिळालेले आहेत. पुढचं आहे Marathi. वीस पैकी पंधरा तर शंभर पैकी किती, म्हणजेच पंधरा छेद वीस बरोबर किती छेद शंभर. तिरका गुणाकार करायचा आहे, पंधरा गुणिले शंभर बरोबर किती गुणिले वीस, म्हणजे मराठीची टक्केवारी येणार आहे पंधरा गुणिले शंभर भागिले वीस, वीस एक वीस, वीसा पाचा शंभर आणि पंधरा पाची पंच्याहत्तर म्हणजे उत्तर आलेलं आहे पंच्याहत्तर टक्के. मराठीत मिळालेले आहेत पंच्याहत्तर टक्के. आता विज्ञानामध्ये आहेत पंधरा पैकी बारा म्हणजेच बारा छेद पंधरा बरोबर किती छेद शंभर. तिरका गुणाकार केला तर बारा गुणिले शंभर बरोबर किती गुणिले पंधरा, म्हणजेच विज्ञानाचे टक्के आहेत बारा गुणिले शंभर भागिले पंधरा. आता बारा आणि पंधरा दोन्हीला तीननी भाग जातोय, तीन चौक बारा आणि तीना पाची पंधरा. शंभरला पाचनी भाग जातोय, वीसा पाचा शंभर म्हणजे आपलं उत्तर येणार आहे वीस गुणिले चार बरोबर वीस चौक ऐंशी, म्हणजेच विज्ञानामध्ये ऐंशी टक्के पडलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व गुण हे चढत्या क्रमाने लिहायचे, म्हणजेच चढता क्रम येणार आहे पंच्याहत्तर टक्के, नंतर शहात्तर टक्के आणि नंतर ऐंशी टक्के, म्हणजेच Marathi, मग गणित आणि मग विज्ञान.